नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. पुण्याला आलो आणि लेखनाच्या कामाला लागलो. एके दिवशी असाच लेखन करीत असताना वर देशपांडे सहज गप्पा मारायला संध्याकाळी आले आणि म्हणाले, आनंदराव, तुम्ही घराच्या अडचणीत गेले काही दिवस आहात. तुमच्यासाठी एक चांगली संधी मी घेऊन आलो आहे. कोणती हो? दत्ता सराफ यांनी एक कलानिकेतन नावाची हाऊसिंग सोसायटी स्थापन केली आहे. पुणे सातारा रोडवर धनकवडी ग्रामपंचायतीच्या भागात ती अगदी हायवेला लागून आहे. तिच्यात निरनिराळ्या क्षेत्रातले शक्यतो कलावंत घ्यायचे असा त्यांचा विचार आहे. एक दोन कलावंतांना तांत्रिक अडचणीमुळे हाऊसिंग फायनान्सचं कर्ज मिळू शकत नाही, म्हणून ते मेंबरशिप सोडून गेले आहेत. तुम्ही त्या सोसायटीत येता का बोला. कोणत्या अवस्थेपर्यंत सोसायटी आली आहे? अहो, प्राथमिक सगळी कामं झाली आहेत. प्लिंथपर्यंत बरीच कामं झाली आहेत, म्हणजे काम सुरू आहेत. या बाबतीत तुम्ही सराफांना भेटून हवी ती माहिती मिळवू शकता. वसंतराव इतरही काही गप्पा मारून निघून गेले. स्मितानं सोसायटीत मेंबर होण्याचा विचार उचलून धरला. अलीकडं तिच्या मनावर घराच्या संदर्भात ताण वाढला होता. घरमालकांची तीव्र इच्छा की आम्ही ताबडतोब घर सोडून जावं. अशावेळी त्या घरात राहणं तिला नको वाटत होतं. तसं वाटणंही स्वाभाविक होतं. आपलं घर असलं पाहिजे बघा. आता आपलं पुण्यातच राहायचं नक्की झालंय, तर कुठंतरी सोसायटीत मेंबरशिप घ्यावीच लागणार. तुम्ही उद्याच्या उद्या दत्ता सराफांना भेटून या. मला दागिने वगैरे काही नसले तरी चालतील. बाकीचा खर्च आपण कमी करू, पण स्वतःच्या मालकीचं आपलं घर पाहिजे. काही झालं तरी आपल्या हक्काच्या घरातून आपणाला कुणीही उठवू शकत नाही की बाहेर काढू शकत नाही. ती बोलू लागली.
घराच्या संदर्भात खरं तर आम्ही दोघंही अस्वस्थ होतो. त्यामुळे ही सुवर्णसंधी वाटत होती. पण वर्तमानपत्रातून हाऊसिंग सोसायट्यांतील हिशोबांबाबत आर्थिक अफरातफरी, जागांविषयी व्याज, फसवणुकी, बेकायदेशीर गोष्टी इत्यादी अनेक घटना वाचत होतो. त्यामुळं फारच सावध राहून हा व्यवहार करायची गरज होती. म्हणून स्मिताशी मी अनेक शंका आणि अनेक प्रश्न निर्माण करून बोलत होतो. तिला वाटलं मी हे सगळं टाळण्यासाठीच बोलतो आहे. म्हणून ती पुन्हा पुन्हा सगळी चौकशी ताबडतोब करा, वाटलंच तर रजा काढून सगळं पाहून घ्या, पण चटकन मेंबर होऊन टाका. मला पुण्यात माझं घर पाहिजे आहे, मला दुसरं काही नसलं तरी चालेल, असं मला सांगू लागली. मी उद्योगाला लागलो, जागा पाहून आलो. एका ज्येष्ठ वकील मित्राकडं जाऊन त्याचा सल्ला घेतला. सोसायटी व्यवस्थित आहे हे पाहण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आणि कागदपत्रे पाहावी लागतात याची रीतसर माहिती मिळवली. कागदावर ती लिहूनच घेतली. दत्ता सराफ हे किर्लोस्कर मासिकाच्या संपादकीय विभागात प्रमुख म्हणून काम करत होते. त्यांना भेटलो आणि सविस्तर चौकशी केली. सगळं व्यवस्थित होतं, पण आतापर्यंतचे सगळे हप्त्यांचे पैसे मला ताबडतोब भरण्याची गरज होती. आरंभीचा काळ असल्यामुळं खर्च भरपूर होता. सगळ्यांचं प्लिंथपर्यंतचं काम झाल्यावर हाऊसिंग फायनान्सचा नंतरचा पैसा मिळणार होता. त्यामुळं मला ताबडतोब सगळे पैसे भरण्याची गरज होती. रक्कम ऐकून माझ्या तोंडचं पाणी पळालं. स्मिताला सगळी परिस्थिती सांगितली. शेवटी दोघांनी मिळून आमच्या नोकऱ्यांवर बँकेतून कर्ज मिळवलं आणि 10,000 रुपये भरून टाकले. तत्परतेनं जाऊन घरमालकांच्या घरी ते सगळे सांगितलं. आता 1-2 वर्षात आमचं घर होईल, मग आम्ही लगेच तुमचं घर खाली करतो, असं पुन्हा एकदा वचन दिलं. तरीही त्यांच्या मनात फारसं परिवर्तन होत नव्हतं. असं असलं तरीही आता आपलं घर लवकरच होणार आणि घरमालकाच्या वादाला फार दिवस तोंड द्यावं लागणार नाही या कल्पनेनं मनावरचा अर्धा अधिक ताण कमी झाला. स्मिता आनंदून गेली. एका रविवारी उठून सगळेजण सोसायटीच्या जागेवर जाऊन आलो. प्लिंथपर्यंत काम झालेल्या प्लॉटवर खुशाल बसून बरोबर आणलेले कांदे पोहे आणि फळं मजेत खाल्ली. स्वाती कीर्तीनं मजेत इकडं तिकडं उड्या मारून घेतल्या. स्मिताच्या मनासमोर त्या मोकळ्या जागेवर सुंदरसा बंगला उभा राहिला होता. माझ्याही मनात त्याच्या दगडविटा जमू लागल्या होत्या. आता आपण बंगलेवाले पुणेरी होणार. आपली मुळ्या माळ्याच्या खडकाळ मातीत रुजणार. उठता उठता मी स्मिताला म्हणालो. ते उद्गार आनंदाचे होते की दुःखाचे होते याचा विचार मला स्मितानं करू दिला नाही. ती गृहिणी उद्याची सुंदर स्वप्न जाता जाता माझ्यासमोर उभी करू लागली. गोतावळा कादंबरी 71 मे मध्ये प्रसिद्ध झाली होती.
तिला उत्तम प्रतिसाद मिळत होता. जुलै महिन्याच्या तीनही आठवड्यांच्या रविवारी प्राध्यापक माधव मनोहर यांनी नवशक्तीमध्ये गोतावळावर दीर्घ लेख 3 भागात लिहिला होता. दैनिकाच्या माथ्यावर सबंध पानभर मोठाच्या मोठा मथळा टाकला होता. महाकाव्याच्या शेवटच्या सर्गासाठी वाटणारी एक युगांताची ही कहाणी होती, असं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. एवढ्या झटपट, एवढं मोठ्या प्राध्यापक माधव मनोहरांसारख्या मोठ्या समीक्षकांकडून परीक्षण येईल असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. मी भारावून गेलो. कृतज्ञतेने त्यांना पत्र लिहिलं. नंतर गोतावळावर मोठमोठ्या साहित्यिकांच्या पत्रांचा आणि उत्तमोत्तम परीक्षणांचा ओघच सुरू झाला. मित्रांकडून भराभर प्रतिक्रिया येऊ लागल्या. आमच्या शाहू कॉलेजात नव्यानंच आलेले इंग्रजीचे प्राध्यापक घोटेस्कर म्हणाले, मी या कादंबरीचा इंग्रजीत अनुवाद करू इच्छितो, तुमची परवानगी असावी. मला आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटू लागलं. त्यांना मी आनंदानं परवानगी दिली. माझ्या वाङ्मयीन यशाचा गुलमोहर फुलू आल्यासारखा झाला. हवेवर अंतराळात झुलत राहिलो. मौजेचा सत्यकथेचा लेखक हे प्रतिष्ठेचे बिरुद गेली 10 वर्षं मिरवत होतो. खळाळचं कौतुक मान्यवरांनी 2-2.5 वर्षांपूर्वी केलं होतं. पण कौतुकाची समृद्ध सुकी गोतावळानं गाड्या भरून आणली होती. त्यामुळं दिवाळी खऱ्याखुऱ्या आनंदात जाणार असं वाटलं. दिवाळीच्या अगोदर 20-एक दिवस माझा आतेभाऊ बाबू अचानक आला. अत्यंत निराशाग्रस्त अवस्थेत तो होता. संध्याकाळी 4चा सुमार. मी नुकताच झोपून उठलो होतो. चहा घेऊन लेखनाला बसायचा विचार होता. बाबू अचानक दारात आला. बाबू, तू? हां. मी कसा आलो, का आलो ते मग सांगतो. अगोदर त्या रिक्षावाल्याचं बिल भागीव, चल खाली. मी पैशाचं पाकिट घेऊन खाली गेलो. रिक्षावाल्यानं प्रचंड बिल सांगितलं. मी गारच पडलो. मला वाटलं रिक्षावाला मला आणि बाबूला बनवतोय. मी बाबूलाच एवढं कसं बिल झालं म्हणून विचारलं. त्यानं सविस्तर सांगितलं. पुण्याची माहिती नसल्यामुळं एकतर तो STमधली सगळी माणसं जिथं उतरतात तिथं म्हणजे पुणे स्टेशन ST स्टँडवर उतरला. तिथनं जवळच असलेल्या वाडिया कॉलेजवर रिक्षानं गेला. वाडिया कॉलेजात चौकशी केल्यावर त्याला कळलं की मी शाहू कॉलेजात असतो. तिथं माझी चौकशी केली की कॉलेज सकाळी असल्यामुळं मी कॉलेज करून घरी आल्याचं कळलं. तिथं त्यानं माझ्या घरचा पत्ता घेतला. तीच रिक्षा घेऊन तो शिवाजीनगरला आमच्या घरी आला होता.
19-20 किलोमीटर प्रवास झालेला. तशात त्याच्याजवळ रिक्षेसाठी पुरेसे पैसे नाहीत. रिक्षावाला बिलाचे सगळे पैसे घेतल्याशिवाय त्याला सोडेना. बाबूलाही स्थानिक बसनं प्रवास केल्यावर गोंधळायला होईल म्हणून रिक्षाच सोयीची वाटली. त्यामुळं भरमसाठ बिल झालं होतं. मला काहीच बोलता येईना. मुकाट्यानं मी सगळं बिल भागवलं. वर आलो आणि बाबूवर उखडलो. शहाण्या, गावाकडनं येताना घरचा पत्ता घेऊन यायचं नाही का? आता एवढं बिल दिलं तेवढ्यात पुन्हा कागलला जाऊन आला असतास का नाही? तू आता काय बी बोलू नकोस. सकाळ धरणं मी उपाशी आहे. घरात कोण आहे का नाही? मला जेवायला वाढायला सांग. घरात स्वाती कीर्ती सकाळची शाळा करून येऊन झोपल्या होत्या. मदतीसाठी जूनमध्ये आलेली अनसाबाई चक्कीवर दळायला गेली होती. स्मिता B.Ed कॉलेजला गेलेली. चल मीच वाढतो तुला, सगळी आपापल्या कामाला गेल्यात. मी त्याला जेवायला घातलं. कडाडून भुकावून आला होता. अचानक आल्यानं पोटभर खायलाही मिळालं नाही. सकाळचं अन्न जे शिल्लक होतं तेवढंच खायला मिळालं. जेवण झाल्यावर मला त्यानं सगळं सांगितलं. गावाकडं त्याचं आणि त्याच्या आईचं कडाक्याचं भांडण झालं होतं. त्यामुळं घरात कुणालाही न सांगता तो पुण्याला आला होता. या बाबतीत त्यानं माझा कित्ता गिरवलेला. 16-17 वर्षांपूर्वी मीही असाच घरातनं निघून गेलो होतो. मी गेल्यानं आमच्या घरात जो काही हलकल्लोळ 5-7 दिवस उडाला होता तो त्यानं आठवडाभर उघड्या डोळ्यांनी पाहिला होता. पुण्याला येण्यापूर्वी आईचं आणि त्याचं भांडण झाल्यावर त्याला वाटलं, आनंदानं आपल्या आईला दिला होता तसाच आपण बी एक झणझणीत धडा आपल्या आईला द्यावा. त्या सनकेतून तो उठून पुण्याला आला होता. येताना आमच्या घरात माझा पत्ता मागितला असता तर आपण कुठं जाणार हे आमच्या घरात कळणार म्हणून त्यानं पत्ता विचारलाच नाही. त्याला मी कॉलेजात प्रोफेसर आहे हे माहीत होतं, पण कोणत्या कॉलेजात हे माहीत नव्हतं. जुगारात त्यानं बरेच पैसे महिनाभरात घालवले होते. त्याचा आत्तीला म्हणजे त्याच्या आईला पत्ता नव्हता. हे सगळे पैसे त्याने घरावर काढले होते. त्याच्या आईला हे कळताच आई खूप भडकली होती. तिचं घर तिच्या ताब्यातनं लवकरच जाणार याची तिला खात्री पटली होती. म्हणून तिनं बाबूसंग भांडण काढून आकाशपाताळ एक केलं. बायको आणि पोटाला 2 पोरं होती. याचा संसार आता उघड्यावर पडणार याचं चित्र आत्तीला सहन होईना म्हणून ती वाघिणीसारखी त्याच्यावर धावून गेली. एकुलता एक पोरगा 3-4 वर्षांचा होता तेव्हापासनं त्याला आत्तीनं उरासंग धरून दुसरं लग्न न करता वाढवलेला. त्याला घेऊन ती माहेराला आली ते कागलातच राहिली. ती राहत होती ते घर मुळात आमचंच. दादानं तिला ते राहायला म्हणून दिलं होतं. ते वडिलार्जित होतं. बाबूचं शिक्षण चौथीपासनं सुटलेलं. पुढं तो आणि आत्ती रोजगार करून खात होते. आत्तीच्या विनंतीवरनं दादानं ते घर बाबूच्या नावानं करून दिलं होतं.
लहानपणापासूनच बाबूला जुगाराचा नाद लागलेला. नंतर तो सुटला होता. मध्ये 10-12 वर्ष तो फारच चांगला वागला होता. पण लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी तो पुन्हा तिकडं वळला. पुढं त्यात आकडा लावण्याची भर पडली. हळूहळू दारूही पिऊ लागला होता. लॉटरीची तिकीटं काढण्याचा नाद असला तरी तो तेवढा खर्चिक नव्हता. तिकिटं घेतलेल्या लॉटरीचा निकाल लागेपर्यंत त्याला महिना महिनाभर थांबावं लागत होतं. दादानं त्याला एकदा दोनदा समजून सांगितलं होतं, पण तो ऐकत नव्हता. त्यानंतर दादानं लक्ष काढून घेतलं होतं. त्याच्या नादांमुळं आमच्या घराचे संबंध जेवढेच तेवढे राहिले होते. जे ते आपापल्या संसारात गुंतलेलं. मी मात्र गावाकडे गेलो की सगळ्याच गणगोतांना, भाऊबंदांना भेटून घटकाभर बोलून बसून चौकशी करून येत जात होतो. माझ्या चुलत चुलत्यानं म्हणजे गोपातात्यानं 3-1 वर्षांपूर्वी मला सुचवलं होतं की बाबू घरावर कर्ज काढून जुगार खेळतोय, अशानं त्याची पोरंबाळं उघड्यावर पडतील. तू नि रत्नाप्पा मिळून तेवढं घर तुमच्या ताब्यात घ्या. मूळचं तुझ्या बानं ते लिहून दिलेलं आहे. ताब्यात घेतलंसा तर त्याचा जुगार बी बंद होईल, घर बी जागच्या जागेला राहील नि त्याला धडा बी मिळेल. सांगण्यामागं तात्याची भावना चांगली होती, तरी मला तो उपाय अघोरी वाटत होता. पण आज बाबूनं घरावर कर्जाचा डोंगर उभा केलेला पाहून वाटलं की तो गावठी उपाय केला असता तर बरं झालं असतं. मात्र मला खात्री होती की मी बाबूला समजावून सांगण्यात काही अर्थ नाही. ती जित्याची खोड आहे, त्याच्या बालपणाइतकी ती जुनी आहे. तरीही मन राहवलं नाही म्हणून बाबूला सगळं अतिशय तपशिलानं जुगार, दारू, आकडा, लॉटरी हा नाद किती वाईट आहे हे सांगितलं. त्यातून स्वतःच्या आयुष्याची, घरादाराची, मुलाबाळांची बरबादी कशी होती हे अगदी कळवळून सांगितलं. तो नुसताच घुम्यासारखा हू हू असं म्हणत होता. कंटाळा आल्यावर मीच सांगणं बंद केलं. पहिल्यांदाच तो पुण्याला आला होता म्हणून बसमधनं त्याला पुण्यातल्या बऱ्याच पाहण्यासारख्या गोष्टी होत्या त्या दाखवल्या. गावाकडचं सगळं विसरून तो खुलून आला. जुन्या आठवणी काढून आम्ही दोघेही वय विसरून संभाजी उद्यानात बोलत बसलो. तो मनापासून बोलतोय हे जाणवल्यावर मी म्हणालो, बाबू इचारीन इचारीन म्हणतोय पर बरंच दिवस विचारायचं नाही. आता विचारलं तर खरं खरं सांगशील? सांगेन की, इचार इचार. आई शपथ, देवाची शपथ, खरं सांगशील का? मला ठावं असलं तर खरं खरं सांगतो. आई शपथ, देवा शपथ.
तुला ह्यो जुगार आकडा एवढा खेळावंसं का वाटतो र? एवढंच व्हय? हां. तो गप्पच बसला. सांग की, मी विनवलं. मी सांगतो, पर तुला ते कळायचं नाही बघ. लहानपणात काय बी कळत नव्हतं तवा एक नाद म्हणून पानांनी खेळत होतो. कळू लागल्यावर तो नाद सुटला होता. त्याची आठवणसुद्धा कैक साल येत नव्हती. मग लगीन झालं, पोटाला दोन पोरं झाली. हळूहळू कळायला लागलं की महिन्यातलं 32 दिस जरी रोजगार केला तरी पोटाला पुरल एवढंच मिळतंय. एक दिस जरी कट्टाळा केला तरी उपाशी मारायची पाळी येतीया. तूच सांग, मग किती राबायचं ह्या जीवानं? कवा सांदा नाही का सुट्टी नाही. जीव केंगटून जायचा. एक दिस तरी सुखानं बसून खायला मिळावं असं वाटायचं. मग वाटायला लागलं की कुठंतरी घबाड गावावं, मग जीवाची चैन करता येईल. पहिल्यांदा मग लाटरीचं तिकीट घ्यायला लागलो. पर लाटरी 1 रुपयाला जशी 1 लाख होती तशी ती लाखात एकदाच मिळती. म्हणूनच तिचा काय भरवसा वाटेना. तरी बी 2-4 तिकीटं दर महिन्याला घेतोय. लाटरीपेक्षा आकडं अधनंमधनं लागतात. गावात बऱ्याच जणांसनी ते लागतात. तवा मी ते खेळायला लागलो. बऱ्याचदा लागल्या तर पैसा बी तितक्याच येळ असतोय. जुगाराचं तुला सांगतो सगळ्यात चांगलं. लागलं म्हणजे रगड मिळतात आणि गेलं म्हणजे भरपूर जातात. नशिबाचा डाव असतोय त्यो. गेल्या 2 सालात माझं नशीब बुगळं लागलं त्याच्या आईला. लई पैसं गेलं बघ. वाटायला लागलं जसं त्या मचाल्यानं जुगारात रगड पैसे मिळवलं तसं मला बी एक ना एक दिस मिळतील की. पर नशीब फळलंच नाही बघ. नि तो ढोणा बसला. जन्मातनं उठायची पाळी आली. सारखं चेडं घातल्यागत होतंय. ह्या डावाला मिळल असं प्रत्येक डावाला वाटतंय बघ. तिकडं बलून नेतंय ते, दुसरं काय सुचत नाही. दारू पितोयस म्हणून तसं होईत असणार बघ. अहं, तसं काही नाही ते. दारू पिऊन मी कवाच खेळत नाही. दारू सांच्या पारी लागती. रोजगार करून आलं की जीव आंबून आंबून ढ्याण होतोय. अशातच काय चढवत नाही. मग जरा दारूचा घुटका घेतला की तरतरी आल्यागत होतंय. जरा हुशारी वाटती. अंगातली आम गेल्यागत होतंय नि बरं वाटायला लागतंय. तुला सांगतो, दारूनं माझं वाटुळं नाही केलं. मी काय दिसभर बाटल्या रिचवत नाही का दोस्तासनी पाजत नाही. नुसते आठवड्यातनं 3-4दा एकदा दराम घेत असतोय. माझं खरं नुकसान जुगारानं केलं बघ. तुझं हे 3-4 बी नाद चांगलं नाहीत, एवढं ध्यानात ठेव म्हणजे झालं. तुला एवढं कळलं तर रगड झालं. चला. आम्ही उठलो. चहा घ्यायला हॉटेलात गेलो. बाबूला ते मनोमन पटलेलं दिसलं. त्याला खूप पश्चाताप होत होता.
तिसऱ्या दिवशी मी त्याला स्वारगेटवर पुणे कोल्हापूर गाडीत बसवलं. त्यानं अधेमधे कुठंतरी उतरण्यासाठी भलतंच तिकीट काढू नये, सरळ कोल्हापूरला जावं, तिकिटाचे पैसे मध्ये पुण्यातच कुठंतरी आकडा दारूसाठी खर्चू नयेत म्हणून मी त्याला गाडीत बसवून कंडक्टरकडं तिकीट काढून त्याच्या हातात दिलं. वाटखर्चाला थोडे पैसे दिले आणि परत फिरलो. कागलाला गेल्यावर त्यानं मला सुखरूप पोचल्याचं पत्र लिहिलं. माझ्या जबाबदारीनं मी मोकळा झालो. 15-20 दिवसांनी मी कागलला दिवाळीसाठी जाणार होतो. त्यावेळी आत्तीकडनं सविस्तर कळेल म्हणून गप्प बसलो. दिवाळीची सुट्टी लागल्याबरोबर स्मिता, स्वाती, कीर्ती यांना गावाकडं पाठवून दिलं. हे दिवस गुऱ्हाळाचे, शेंगा काढायचे. सगळी पिकं हाताला आलेली असतात. त्यामुळं काकड्या, वाळकं, टोमॅटो, चवळीच्या शेंगा पोरींना शेतातनं फिरता फिरता खायला मिळतात. आमच्या शेतात खाण्यासाठी शेंगा, चवळीशिवाय दुसरं काही नसलं तरी शेजारी पाजारी मित्रांच्या मळ्याकडनं काही आणता येत होतं. त्यामुळं मुलींना गावाकडे जाण्यात आनंद वाटत होता. स्मिताच्या माहेरातही स्मिताचा विरंगुळा मिळे. मुख्य म्हणजे पुण्याच्या घरात तिच्या मनावर येणारा ताण कागलात कमी होऊन ती मोकळी ढाकळी होऊन जाई. आमच्या घरी तिघींचंही कौतुक होई. त्यांच्या मागोमाग 8 एक दिवसांनी मी दिवाळीसाठी कागलला गेलो. गेल्यावर कळलं शिवा नोकरी सोडून परत आला आहे. आल्या आल्या वाद नको म्हणून मी गप्प बसलो. रात्री जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे गप्पा मारत बसलो. सहजवारी शिवाला विचारलं, नोकरी का सोडून आलास? आलं त्याच्या आईला. असं एकाएकी यायला झालं तरी काय? एवढा 100 रुपये पगार होता महिन्याला. जवळजवळ दीडपट पगार पडत होता तुला. शिवाय टाकीचं काम. काम असू दे नाहीतर नसू दे, रोजगाराचा पगार चालू असताना तू काय म्हणून आलास? मी समजुतीनं विचारलं. ऐन पावसाळ्यापासनं मी एकटाच तिथं राहत होतो. 8-10 गवळण म्हशी, 100भर कोंबड्याची पोल्ट्री. एकटा किती दिस राबणार तिथं? 3 माणसाचं काम एकटा करत होतो गेली 2-3 महिने मी. का? दिवाणजी धरून 2 माणसं पळून गेली तिथनं. त्यांच्या बदली दुसरी कुणी आली नाहीत का? आणली की, पर कुणी राहत नाही तिथं. का? आता का? कामाचा लई त्रास होतो. पावसाळ्याचं दिस, राडं, चिखूल, पाऊस, अंधार ह्याची फिकीर न करता सारखं इकडं तिकडं जा म्हणून मालक सांगायचा. रोजच्या रोज दूध तरी जाऊन घालून आलंच पाहिजे. मग पाऊस असू दे नाहीतर चिखल असू दे. शिवाय शेणं घाणं, म्हसरं चारणं, कोंबड्यांचं चारा पाणी होतंच की. मग काय तुला पदरचं 100 रुपये देऊन बसून खायला बलिवलं होतं मालकानं?
शिवाप्पाराव, तू शेतकऱ्याच्या पोटाला आलायस, भट्टा बामणाच्या नव्ह. व्हय बा, आता पाऊस हाय, आता काय ऊन हाय, मी जाईत नाही म्हणून सांगायला. धारा ह्या रोज काढायलाच लागणार. म्हसराच्या शेणामुताला काय सुट्टी देणार आहेस? मळ्याकडं रोजच्या रोज ऊन पाऊस न म्हणता जावंच लागत होतं नव्ह? रोजच्या रोज तुझ्या पोटाला लागतंय नव्ह का? का ऊन हाय, पाऊस हाय, चिखल हाय, परसाकडला जायला होणार नाही म्हणून खायचं बंद करत होतास? मी त्याला आडवं तिडवं विचारलं. त्याच्या काम चुकवायच्या खोडी मला माहीत होत्या. त्याचा आवाज खाली आला. तसं नाही दादा, 100भर कोंबड्यांची पोल्ट्री आहे तिथं. रोज त्यांची घाण लोटताना मला नको नको वाटायचं. लई घाण वास मारतोय त्याचा. तरी बी दिवसातनं सांज सकाळ दोनदा ते लोटून ढीग भरून टाकावं लागायचा. म्हशी भुसकाट खायच्या. चुना मिसळलेलं कसलं तरी रसायन खाद्य त्यासनी भुसकाटात मिसळून खायला घालावं लागायचं. त्यामुळं दुधाला चांगली डिग्री लागायची. पण त्याच्या शेणाचा वास नि रंग माणसाच्या गुवागतच असायचा. मला ते भरायला नको नको वाटायचं. तरी बी रोज हातानं भरून टाकावंच लागायचं. त्याच हाताने भाकरी खायला नको वाटायचं. मन इसून गेलं माझं. भोवतीभोर इतका वास त्यांच्या शेणामुताचा आणि कोंबड्यांच्या घाणीचा सुटलेला असायचा की तिथं बसावंसंच वाटायचं नाही. तशाच मला तिथंच भाजी भाकरी भात आमटी करून खावं लागायचं. भासदिशी नाकात घुसणाऱ्या त्या वासानं पोटात ढवळून मळमळायला लागायचं. पावसाळ्यात तर लई घाण वास सुटत होता. वकाराच येऊ लागल्या मला. मग काय राहू तिथं? काय करू ते 100 रुपये घेऊन? मग आता पोतरच 5-7 महिने कसं काय काढलंस तिथं? का वास अचानक सुटायला लागला का? एवढं दिस तिथं काढलं ह्याचं कारण तिथं मी धरून 3 माणसं होती. आलटून पालटून कामं करत होतो म्हणून सोसत होतं. दिवाणजी का पळून गेला त्यो? त्यो तर काय शेणघाणं काढत नसणार. मला शंका आली म्हणून विचारलं. दिवाणजी पळून गेला त्याचं कारण तो चोरीत गावला. कसली चोरी? त्यो चुकार हिशोब दाखवायचा. 4 पोती भुसकाट इकत आणलं तर 5 पोती हिशोबाला लावायचा. दूध घालायला मी जायचा पर वसुलीला तो जायचा. रोजच्या रोज मी त्याला कुठं किती घातलं ते सांगायचा. उरलेलं दूध बंगल्यावर द्यायला तो गेला की मालक त्याला किती पोती भुसकाट आणलं, आज दूध किती घातलं हे सहजवारी विचारायचं. त्यातनं मग दिवाणजी पैसे मारतो हे त्यासनी कळलं. पोत्याचा 2 महिन्याचा हिशोब एकदम घेतला नि प्रत्यक्षात रिकामी पोती मोजली तर त्यात फरक पडला. मग मालकानं ऑडिट काढून दिवाणजीच्या पगारातनं पैसे कापायला सुरुवात केली. बराच बोजा निघाला होता.
मागचा बी हिशोब मालकानं तसाच लावला. मग दिवाणजी तिथं राहतोय कशाला, गेला पळून. दुसरा माणूस बी त्याला सामील होता म्हणून त्याला बी काढला. मग मी एकटाच राहिलो. मला म्हटलं तुला दुसरा सोबती आणून देतो. मी 2 महिने वाट बघितली तर गड्याचा काय पत्त्या नाही, म्हणून मग आलो झालं. येताना पगार तरी आणलास का हिशोबशीर? 10-12 दिवसाचं पैसे राहिले त्याच्याकडं. मी गुमानच निघून आलोय. मालक दारू पित्यात, वाटेल तसं बोलतात. मला त्यासनी सगळं सांगायचं भ्या वाटलं म्हणून तसाच बोचक घेऊन आलोय बघ. काय करू मग तिथं? शिवानं तिकडं पुन्हा जाण्यासाठी नाराजी दाखवली. वर्षभर धडपडत होतो तरी आप्पाला कुठं नोकरी मिळत नव्हती. जुन्या अनेक मित्रांची मदत घेत होतो. कुणी इचलकरंजीत कापडाच्या गिरणीत होतं, कुणी जिल्हा परिषदेत होतं, कुणी शिक्षण खात्यात होतं, कुणी सरकारी अधिकारी, कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर होतं. त्या सर्वांना मैत्रीच्या पातळीवर पत्र लिहित होतो. माझ्या संयुक्त संसाराला मदत करण्यासाठी प्रत्यक्ष गाठीभेटीत विनंत्या करत होतो, पण कुठंच काही नेम लागत नव्हता. आप्पाचंही कुठंच दुधाचे हिशोब मांड, कुठं पेट्रोल पंपावर जा, पेट्रोलचं काम कर, हे नसेल ते रोजगाराला जा, तेही नसेल तर कुणाच्या तरी मळ्यात जाऊन उसाचा पाला कापून आण नि बाजारात विक असं करत होता. दौलतचं SSCचं वर्ष संपत आल्यामुळे तो घरात कोणत्याही कामाला हात लावत नव्हता. सारखा अभ्यासात गुंग होता. त्याच्या इंग्रजी आणि गणिताच्या शिकवणीचे पैसे महिन्याच्या महिन्याला चुकते करावे लागत होते. तशात त्याच्या पोटात गॅसेस खूप होऊ लागले. खाल्लेलं अन्न पचेनासं झालं. सरकारी दवाखान्यातलं औषध त्याला आणि दादाला बरोबरीनेच आणावं लागत होतं. दादानं काम करत सोडून दिलं होतं. त्याला आता कामाला जा असं म्हणणंही शक्य नव्हतं, इतका तो थकला होता. दिवसातला बराच वेळ झोपून राही. त्याला प्रचंड उदासीनता आली होती. तो कशातच लक्ष घालत नव्हता. काहीही सल्ला विचारला तर काहीतरी करा जावा तिकडं, मला काय म्हणून सांगू नका, हे त्याचं ठरलेलं उत्तर असे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.